आणि मी काय कायदे तज्ज्ञ नाही, त्यामुळे त्यावर प्रतिक्रिया मी देऊ शकणार नाही. त्यामुळे कायदेशीरदृष्ट्या मला माहीत नसल्यामुळे की याच्यामध्ये काय क्लिष्टता आहे, सामान्य माणूस म्हणून आता
प्रश्न सर, आताच विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी निर्णय दिला, निर्णयाकडे कसं बघता? कोणाचे आमदार अपात्र केलेले नाही त्यांनी?
नाही, मला वाटतं की खूप कायदेशीर दृष्ट्या क्लिष्ट अशी ही प्रक्रिया आहे, त्यामुळं आणि मी काय कायदे तज्ज्ञ नाही, त्यामुळे त्यावर प्रतिक्रिया मी देऊ शकणार नाही.
कसं बघता निर्णयाकडे? अगोदर शिवसेनेसंदर्भात हा निर्णय दिला, त्याच्यानंतर लगेच राष्ट्रवादी काँग्रेससोबत हा निर्णय दिला.
नाही, कसं असतं की कुठल्याही निर्णयाच्या दोन बाजू असतात, एक कायदेशीर बाजू असते आणि एक सामान्य माणूस जो विचार करतो ती बाजू असते. त्यामुळे कायदेशीरदृष्ट्या मला माहीत नसल्यामुळे की याच्यामध्ये काय क्लिष्टता आहे, सामान्य माणूस म्हणून आता सगळ्याच गोष्टींकडे सामान्य माणूस सारखाच पाहायला लागला आहे, त्याच्यामुळे त्याला काय आश्चर्य ह्याच्यात वाटत नाही.
जरांगे पाटील यांची प्रकृती खालावते आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
सरकारने त्याची तातडीने काळजी घेतली पाहिजे.
ठीक आहे सर, आणखी महत्त्वाचा प्रश्न, राज्यामध्ये गुन्हेगारी वाढते, तरुण देखील या गुन्हेगारी वाढत असल्याचं पाहायला मिळते, तरुणाबद्दल तुम्हाला काय वाटतं एकंदर राज्याबद्दल?
नाही, गुन्हेगारीचे अनेक कारण आहेत. बेरोजगारी हे एक प्रमुख कारण आहे, व्यसनित व्यसनाधीनता जी वाढते ते एक प्रमुख कारण आहे. आणि मला खात्री आहे की राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे याच्यावर काहीतरी कठोर असे पावलं उचलतील.
शेवटचा प्रश्न, तुम्ही देखील ट्विट केलं ashok chavan यांच्याबद्दल, तुम्ही देखील ट्विट केलेलं होतं, काय सांगाल ashok chavan यांच्या पक्षाबद्दल काय सांगाल?
नाही, वाईट वाटलं, एवढा मोठा नेता जेव्हा पक्ष सोडून जातो तेव्हा निश्चितच माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्याचं दुःख होतं.
Thank you sir, thank you, thank you. Ranjit Ingale, Lokmat, Mumbai.